आज आपण करणार आहोत वन टक्स ब्लाऊजची कटिंग. परफेक्ट अशी ही कटिंग करणार आहोत आणि आज आपल्या क्लासचा आहे 7वा दिवस. तर या दिवशी आपल्याला ही परफेक्ट अशी ही कटिंग करायची आहे वन टक्स. तुमचं ब्लाऊज जर सुळसुळ असेल, दोरे निघत असतील तर वन टक्स ब्लाऊज हे खूपच उपयोगी ठरतं. त्यासाठी वन टक्स खूप छान बसतं पण. आणि हे कटोरी कप्स टाकण्यासाठी वन टक्स केल्यामुळं दोरे वगैरे निघत नाहीत. असंही आपण आजची कटिंग आणि टिचिंग करणार आहोत परफेक्ट. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि ही 38 साईज आहे, त्यानुसारच आपण अंगावर मापं घेऊनच ही कटिंग करत आहोत परफेक्ट. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि परफेक्ट अशी ही टिचिंग कटिंग आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. पुढचे आपण कटिंग सुरू करूया. आज आपण करणार आहोत वन टक्स ब्लाऊजची कटिंग आणि ही कटिंग एकदम परफेक्ट असणार आहे आणि ही 38 साईजच्या ब्लाऊजची कटिंग आहे. एकदम परफेक्ट असे माप आपण टाकणार आहोत आणि हे वन टक्स आपण कटोरी कप्स लावणार आहोत. यासाठी आपण प्रिन्सेस कट करणार नाही, कारण काय कधी कधी काय होतं, कपडा सुळसुळ असतो किंवा कडक असतो तर ते टोचल्या जातं. त्याच्यासाठी आपण हे वन टक्स करणार आहोत. 38 साईज आहे आणि या ब्लाऊजचं परफेक्ट असे आपण कटिंग, टिचिंग आणि काही ट्रिक्स आहेत, काही टिप्स आहेत ते तुम्हाला फॉलो करायचे आहेत. म्हणजे तुमचं जे ब्लाऊज आहे ते परफेक्ट बसेल. आणि ही साडी आहे, या साडीतलंच आपण हे ब्लाऊज कट केलेलं आहे आणि या 38 साईजच्या नुसारच आपण कटिंग करणार आहोत परफेक्ट. मग वेळ न घालवता आपण मापं आहेत आपले. 38 साईज आहे, उंची आहे 14 इंच, आपण 1 इंच प्लस केलेला आहे, 15 झालेला आहे. छाती आहे 38 अधिक 4 इंच प्लस केलेले आहे, झालेली आहे 42. बाही लांबी 5 आहे, 1 प्लस केलेला आहे, 6 झालेली आहे. दंडघेर हे 7 आहे आणि मोंढा 5 आहे. कंबर 34 आहे. कटोरी रुंदी 6.5. आपल्याला कटोरी घ्यायची नाही, इथं वन टक्स घ्यायचा आहे. वन टक्स. मागचा गळा 9.5 आहे, पुढचा गळा 6 आहे. तर ही आहे 38 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही कटिंग आहे. एक ब्लाऊज कटोरी होतं, आता तेच ब्लाऊज आपण कटोरी कप्स टाकून शिवणार आहोत, त्यामुळं ते मापं आहेत. तर हे आपण इथं थोडंसं बरोबर करून घेतलेलं आहे. आणि इथं बाही लांबी 6 आहे तर आपली 11 आहे या ब्लाऊजची, कारण एक ब्लाऊज 6 होतो. आता हे दुसरं ब्लाऊज आहे ते 11 शिवायचं आहे. तर असे हे माप आहेत परफेक्ट. तर अजून तुम्हाला जर तुमच्या काही कमेंट्स असतील, तुम्हाला कोणत्या ब्लाऊजची, साधा ब्लाऊज असेल, कटोरी ब्लाऊज असेल, प्रिन्स कट ब्लाऊज असेल किंवा फोर टक्स असेल, हे कोणती कटिंग पाहिजे आहे ते तुम्हाला कमेंट्स करून सांगायचे आहे. आणि ही एक रिक्वेस्टच आहे, त्यांचा 38 नंबर आहे, त्यांनी सांगितलेला आहे, तर त्यानुसारच आपली ही कटिंग होणार आहे परफेक्ट. तर आपण कटिंग करूया, डायरेक्ट कपड्यावरच करणार आहोत आपण कटिंग. डायरेक्ट कपड्यावर आपण कटिंग करणार आहोत परफेक्ट. तर पाहू शकता आता सर्वप्रथम आपण उंची घ्यायची आहे. उंची आपली 14 आहे तर आपण ठेवणार आहोत 15 इंच. 15 इंच आपल्याला उंची ठेवायची आहे आणि छाती ठेवायची आहे आपल्याला छाती 42चा म्हणजे 10.25 आहे, आता 11.25 ठेवायचे आहे आपल्याला. 1 इंच आपण ॲड करणार आहोत जास्तीची मार्जिन. 10.25 आहे आपलं, 10.5 आपलं परफेक्ट याच्यावर फिटिंग येणार आहे. आणि आपण अशी ही आपली कटिंग आहे. आता आपण आपल्याला मोंढा ठेवायचा आहे 5.5 इंच, कारण आपला गळा थोडासा मोठा असल्यामुळं आपल्याला मोंढा हा 5.5 ठेवायचा आहे. तर आपण ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे मोंढ्याचा आणि हा मागचा भाग आहे. तर ही परफेक्ट अशी ही मागचा भाग आपण तयार करून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपलं 10.5 आहे, 11.5 ठेवलेला आहे आपण, कारण अंगावर मापं घेतल्यावर जर तुमची छाती जर 38 येत असेल तर त्यामध्ये आपल्याला 4 इंच ॲड करावं लागतं, म्हणूनच 42 झालेली आहे. आणि 42चा चौथा भाग काढायचा आहे, म्हणजेच तुमचं 10.5 येत आहे. 10.5च्या आपल्या इथं 10.5 आलेला आहे आणि आपण 1 इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे. तर ही आपली ही अशी परफेक्ट कटिंग आहे. आणि आता आपण हे आपल्याला हा मागचा खड्डा आहे तर आपण 1.25 इंच ठेवून देणार आहोत. परफेक्ट 1.25 इंचावर आपण परफेक्ट देऊन ठेवणार आहोत. आणि हे आपण आता कट करून घ्यायचे.
तर ही आता मागची कटिंग झाली. आता आपण समोरसाठी आता आणि हे कटोरी कप्स असल्यामुळे आपण समोर हुक ठेवणार आहोत, त्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे एक पाव इंच शिलाई ठेवायची आहे. तर आपण पाव इंच शिलाई आपण अगोदर ड्रॉ करून घेणार आहोत बरोबर. ही आपली पाव इंच शिलाई आपण बरोबर ड्रॉ करून घेतलेली आहे. आणि आता आपण ठेवणार आहोत, हेच माप आपल्याला ठेवायचं आहे, फक्त तुम्हाला 1 इंच खाली समोरचा भाग हा आपल्याला 1 इंच खाली ठेवायचा आहे, कारण कटोरी कप्स टाकल्यामुळं तो कमी होतो, त्याच्यासाठी आपल्याला 1 इंच मागच्यापेक्षा समोरचा आपल्याला 1 इंच जास्त ठेवायचा आहे. आता आपण काय काय बदल केलेला आहे, तर आपल्या इथं काच बटन पट्टी असल्यामुळं आपण हे पाव इंच शिलाई ठेवलेली आहे. ज्यावेळेस आपण काच बटन पट्टी लावतो त्यावेळेस आपली ही शिलाई उपयोगात येते. आणि आता आपण व्यवस्थित हे असं आखून घ्यायचं आहे सेम, फक्त आपण समोरची बाजू ही 1 इंच पाहू शकता तुम्ही, ही 1 इंच आपण ठेवलेली आहे करेक्ट. तर ही आपली 1 इंच आहे समोरच्यापेक्षा, मागच्यापेक्षा समोरची आपण 1 इंच ठेवलेली आहे. आणि इथं आपल्याला आपला जो वन टक्स आहे तो आपला जास्त येणार आहे, थोडासा मोठा, कारण आपल्याला कटोरी कप्स द्यायचे आहे त्याला. त्यासाठी आपण हे थोडंसं एक अर्धा पाऊण इंच आपण ॲड करणार आहोत, कारण आपल्याला मार्जिन कमी पडणार नाही, त्यासाठी आपण हे थोडंसं 1 इंच दिलं तरी चालेल. तर ही आपण ही परफेक्ट अशी ही, तर आता हे आपण कट एकदम सोपी आहे.
व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला समोरचा गळा आपल्याला किती टाकायचा आहे, 6 इंच टाकायचा आहे. 6.5 ठेवूया, कारण कटोरी कप्स असल्यामुळं आपल्याला थोडासा गळा मोठा लागणार आहे. अर्धा इंच आपण वाढवून घेणार आहोत आणि गळा रुंदी ठेवणार आहोत आपण 2.25 इंच. गळा रुंदी आपण 2.25 ठेवलेली आहे आणि ही मार्किंग करून घ्यायची आहे. आणि ही जी शिलाई ठेवलेली आहे आपण, ही काच बटन पट्टी लावण्यासाठी ही आपण शिलाई ठेवलेली आहे परफेक्ट. आणि हे ब्लाऊज झाले आता वन टक्स ब्लाऊज एकदम करेक्ट असं हे झालेलं आहे. परत एकदा सांगते, वन टक्स जर तुम्ही तुमचं ब्लाऊज जर सुळसुळ असेल किंवा कडक असेल, कपडा टोचत असेल तर कट न करता आपल्याला वन टक्स करून आपण ब्लाऊज चांगलं शिवू शकतो. कारण ब्लाऊज जर सुळसुळ असेल तर दोरे निघतात आणि कडक असेल तर ब्लाऊज टोचतं. त्यासाठी वन टक्स ब्लाऊजला इथं कोणतंच कट वगैरे येत नाही, फक्त आपण एक टक्स घेणार आहोत आणि कटोरी कप्स टाकून स्टिचिंग करणार आहोत. तर ह्याचे फायदे आहेत खूप सारे, तर त्यासाठीच आपण वन टक्स असं हे ब्लाऊज आपलं आता तयार झालेलं आहे. आता आपण टक्स कसा द्यायचा आहे, आता आपण पॉईंट काढूया. तर आपला आपण 10 10.5वर ठेवणार आहोत पॉईंट, कितीवर, 10.5वर. आणि हा टक्स पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला 3.5, आपल्याला 3 इंच इथं ठेवायचं आहे. आपण 2 इंचाचा टक्स घेणार आहोत, आपल्याला 2 इंचाचा टक्स घ्यायचा आहे. तर पाहूया, तर हा झाला परफेक्ट आपण टक्स घेतलेला आहे. आणि आपण या साईडला सुद्धा आपण एक खून करून घ्यायची आहे, म्हणजे आपली जी कटोरी आपण लावणार आहोत म्हणजे कप्स ते बरोबर याच पॉईंटला लावायचे आहे. आपण हे गोल करून ठेवायचं आहे इथं आणि याच ठिकाणी आपल्याला लावून घ्यायचे आहे. आता आपण इथं सुद्धा आपण इथं गोल आकार करून घेणार आहोत आणि हे जे आहे मार्किंग हे आपण करून घेणार आहोत परफेक्ट, म्हणजे आपले पॉईंट अजिबात सरकणार नाही इकडं तिकडं. हे आपण पॉईंट करून घेतलेले आहेत आणि हे झालं आपलं वन टक्स ब्लाऊज एकदम परफेक्ट. आता आपण काय करायचं आहे, इथं आपल्याला समोरचा खड्डा आपल्याला द्यायचा आहे. इथं आपल्याला समोरच्या खड्ड्याची मार्किंग करून घ्यायची आहे परफेक्ट. आणि हा आपल्याला अर्धा इंचावर द्यायचा आहे. हे असा तुम्हाला खड्डा द्यायचा आहे अर्धा इंचावर. आता आपण आपली जवळजवळ पूर्ण कटिंग झालेली आहे, फक्त बाही बाकी आहे. हे आहे वन टक्स ब्लाऊजची कटिंग, परफेक्ट अशी कटिंग आहे, तुम्हाला कोणतंच काही झंझट सांगितलेली नाही. तर आपण हे आता बाजूला ठेवून देऊया. आणि आता आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. बाही लांबी आपली 11 आहे. आपल्याला आपली बाही लांबी 11 आहे, आपल्याला ठेवायचं आहे 12 इंच, म्हणजे आपली बाही बरोबर होणार आहे परफेक्ट. 1 इंच आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे. आणि आपल्याला उतार द्यायचा आहे 3.5चा. हे असं परफेक्ट असं हे आता मी तुम्हाला हे आखून दाखवते कसं येते आपलं. तर याप्रमाणे तुम्हाला कटिंग करायचे आहे. आणि आपण बाही रुंदी ठेवणार आहोत 9 इंच. हे 8 इंच झालं, आपल्याला 1 इंच. तर आपण याला दोन्ही साईडनी जॉईंट देऊया, कारण आपल्याकडं एक साईड जर केलं तर याला जॉईंट खूप मोठा येतोय, त्यासाठी आपण दोन्ही साईडला जॉईंट देऊया थोडा थोडा प्लेन कपड्याचा, तर बाही बरोबर येईल सेंटरमध्ये. तर आपण हे कट करूया. आणि आता आपल्याला आपली बाही इथं येणार आहे, तर आपण हे ना थोडंसं वर कापून घ्यायचं आणि जॉईंट ज्यावेळेस देणार आहोत त्यावेळेस आपल्याला परफेक्ट एकदा पुन्हा एकदा कटिंग करून घ्यायची आहे. तर ही झाली परफेक्ट आपली ही कटिंग.
तर पाहूया आपली बाही तरी पण पूर्ण नसते, आपण एक साईडला काठ जोडूया, एक साईडला आपण प्लेन जोडूया. तर हे बरोबर आहे, आपल्याला एवढंच साईडला या साईडला प्लेन जोडून घ्यायचं आहे. तर आपली ही परफेक्ट अशी ही कटिंग झालेली आहे तयार. तर आपली ही परफेक्ट आपली हे बाहीसाठी ह्या कपडा आहे. आणि आपल्याला हा जो कट आहे समोरचा खड्डा तो आपण पूर्ण ब्लाऊजला जॉईंट लावल्यावरच देणार आहोत, तसा देणार नाहीत कारण वाकडं तिकडं होतं. तर हा टिचिंगचा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. हा झाला कटिंगचा. टिचिंग एकदम सोपी पद्धत आहे वन टक्स ब्लाऊजची. तर तुम्हाला समजलीच असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. असेच व्हिडिओ पाहत राहायचे. आणि आपल्या क्लासचा होता आजचा 7वा दिवस. 7व्या दिवशी आपण ही वन टक्स ब्लाऊजची ही परफेक्ट कटिंग केलेली आहे आणि ही कटिंग तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण खूप सोप्या पद्धतीने ही कटिंग आहे. आणि अशी ही जर कटिंग केली तर तुमच्या म्हणजे वेळेत खूप बचत होणार आहे आणि तुम्ही जे ब्लाऊज शिवता त्याच्या परफेक्ट असं हे माप तयार होणार आहे. आणि तुम्ही जर नवीन असाल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी आहे, कारण मी प्रत्येक वेळेस नवीन नवीन शिकवण्याचा प्रयत्न करते. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला कळणार आहे की आपण कटिंग कशी करतो. आणि हे कप्स आहेत, हे कप्स आपण यामध्ये टाकणार आहोत आणि हा टिचिंगचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहायचा आहे. तर आपला क्लासचा 7वा दिवस होता. या 7व्या दिवशी आपण ही परफेक्ट अशी ही कटिंग सांगितलेली आहे. तर चला मग.